नमस्कार, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण जर फेसबुकवरती किंवा इन्स्टावरती हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. जे थर्ड टेट दिलेली आहे, थर्ड टेट दिलेल्या उमेदवारांसाठी आनंदाची गोष्ट आहे, गुड न्यूज आहे. आणि ती गुड न्यूज अशी आहे की सेल्फ सर्टिफाईड जी सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे, रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. काल आचारसंहिता लागल्यानंतर म्हणजे कालच्या काल हे जाहीर झालं आणि त्यामुळं सेल्फ सर्टिफाईड जे म्हणजे पेंडिंग पुढच्या महिन्यानंतर सुरू होणार असं सर्वांनाच वाटत होतं. कारण एकदा आचारसंहिता लागली तर ही प्रक्रिया त्या ठिकाणी मागच्या वेळेसही थांबलेली होती. त्यामुळं आचारसंहिता लागायच्या आधी हे पत्र त्या ठिकाणी निघाल्यामुळं सेल्फ सर्टिफाईड जी सुविधा आहे ही आता लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू होईल. आणि जर डिसेंबरच्या आत सेल्फ सर्टिफाईड जर पूर्ण झालं तर निश्चितपणे जूनच्या पहिल्या म्हणजे नवीन शैक्षणिक वर्षामध्ये ही शिक्षक भरती त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकते. जे काही सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, आता अनेकजण त्यामध्ये नवीन आहेत, सेल्फ सर्टिफाईड करत असताना अनेक चुका त्या ठिकाणी होतात. त्यामुळं ह्या ज्या चुका तुमच्या वारंवार होतात किंवा फॉर्म भरत असताना तुम्हाला जे काही अडचणी येणार असतील त्या अडचणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी सजेस्ट करता येईल की कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा, कशा पद्धतीने सेल्फ सर्टिफाईड कॉपी त्या ठिकाणी हे करायची. कारण अनेक जण काय करतात <clears throat> की फॉर्म भरतात, मागच्या चुका ज्या झालेल्या आहेत अनेक जणांच्या <clears throat> त्यांनी फॉर्म भरले परंतु नेट कॅफेच्या <clears throat> चुकीमुळे त्याच्यावरती सेल्फ सर्टिफाईड अशी प्रिंट आलेली नव्हती आणि फक्त त्यांनी ते सबमिट करायचं राहून गेलं. कारण नेट कॅफेवाले काय करतात, घाईघाईमध्ये अर्धवट फॉर्म भरतात किंवा कुठेतरी सबमिट करायचं राहून देतात. त्यामुळं मागच्या वेळेस अशा अनेक चुका झाल्या, चांगले चांगले मार्क असून म्हणजे फक्त त्यांच्या या चुकीमुळं त्या प्रोसेसच्या बाहेर आहेत, नाहीतर आज ते सिलेक्शन त्या ठिकाणी त्यांचं झालेलं असतं. मग अशा पद्धतीनं चुका ह्या टाळण्यासाठी तुम्ही फॉर्म भरत असताना ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सूचना त्या ठिकाणी आवर्जून पूर्ण वाचा. कळत नसेल तर कमेंटमध्ये किंवा आम्हाला विचारू शकता, आम्ही त्या ठिकाणी सांगू. पण काळजीनं फॉर्म भरा आणि स्वतः फॉर्म भरा, नेट कॅफेच्या भरवशावर राहू नका, कारण नेट कॅफेवाले अनेक चुका करतात. त्यांच्या भरत असाल तर त्यांच्या समोरच समोर भरा, सगळं तपासा, 4 वेळेस तपासा आणि मग त्या ठिकाणी ते सबमिट झालं का किंवा ते प्रिंट आल्यानंतर चेक करा.
हे आवर्जून करा. <clears throat> ही जी सुविधा आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तर यामध्ये एक महत्त्वाची सूचना दिली आहे की ज्यांनी परीक्षा दोन वेळेस दिलेल्या आहेत अशा उमेदवारांना त्या ठिकाणी या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट करता येणार नाही, होता येणार नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलं. बरं, अनेक जण जे आहेत त्यांनी दोन दोन वेळेस परीक्षा दिल्या, दोन हॉल तिकीट आल्यानंतर दोन वेळेस परीक्षा दिल्या. त्यामुळं काय झालं <clears throat> तर एखाद्या एखाद्या उमेदवाराला एखाद्या परीक्षेमध्ये कमी मार्क, एखाद्यामध्ये जास्त मार्क असं त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं या उमेदवारांना आता भरतीमध्ये समाविष्ट होता येणार नाही. त्यानंतर उमेदवारांना सेल्फ सर्टिफाईड जे करायचे कालावधी दिलेला आहे तो म्हणजे आजपासून 15 तारखेपासून ते 29/12/2025पर्यंत मुदत दिलेली आहे. म्हणजे ह्याच महिन्याच्या 29 तारखेपर्यंत एक 13-14 दिवस त्या ठिकाणी दिलेले आहेत. मित्रांनो, अनेक वेळा काय होतं की फॉर्म भरत असताना आपण उद्या भरू, आज भरू म्हणून वेळ निघून जाते आणि पुन्हा त्याची मागणी करतात की 7 दिवस वाढवा, 8 दिवस वाढवा, 10 दिवस वाढवा. तर या गोष्टी आवर्जून लक्षात घ्या की आता 14 दिवस तुम्हाला दिलेले आहेत. या 14 दिवसामध्ये तुम्हाला जे काही करायचं असेल ते 14 दिवसामध्ये करून घ्या. परत याची वेळ म्हणजे वाढवता कामा नये, नाही तर परत 5-6 दिवस त्या ठिकाणी दिल्या जातात. आणि यावेळेस दिले तरी 1-2 दिवस, मागच्या वेळेस जसं 3 दिवस दिले होते त्या पद्धतीनंच प्रशासनाने कुठलंही कोणाच्याही मागण्यावरती विचार न करता, कारण जास्त कालावधी न देता ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण करावी. आता <clears throat> उमेदवारांना TET CTETमध्ये तफावत येत असलेल्या उमेदवारांना त्यांच्या लॉग इनवर request for change in data या मेनू अंतर्गत सुविधा देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी सदर तफावत दूर करण्यासाठी आपली TET CTETमधील माहिती नोंद करून हे अप्रूव्ह करण्यासाठी आपल्या सोयीच्या निवडलेल्या जिल्ह्याकडे रिक्वेस्ट पाठवावी. म्हणजे मागच्या वेळेस पण असंच होतं की अनेक जणांना काय होतं की TET आणि CTETच्या मार्कामध्ये तफावत होते आणि त्यामुळं काय होतं, नावात बदल किंवा काही असेल तर ते सबमिट होत नाही. त्यामुळं ती तुम्ही त्या जिल्ह्यात असाल त्या जिल्ह्याकडे ती रिक्वेस्ट पाठवावी, रिक्वेस्ट टू चेंज म्हणून ती जिल्हाधिकाऱ्याकडे किंवा तिथल्या कार्यालयाकडे ती रिक्वेस्ट जाते आणि तिथं जाऊन ते ॲक्सेप्ट करतात आणि मग आपल्याला तो फॉर्म ॲक्सेप्ट केला जातो. त्यानंतर तुमचे जे गुणपत्रिका असेल, आवेदनपत्र, प्रवेशपत्र हे सगळे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी घेऊन जावं लागतात. त्यानंतर दुसरी एक सूचना आहे की जिथे पदाकरिता CGPA, OGPA or letter grade देण्यात आलेले आहे तिथे संबंधित विद्यापीठ संस्थेच्या निकषानुसार शेकडा गुण नमूद करावेत. इयत्ता 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर, पदव्युत्तर, पदवी तसेच व्यावसायिक अर्हतेच्या उत्तीर्ण प्रमाणपत्रावर CGPA, OGPA or letter grade इत्यादी श्रेणी नमूद केलेल्या असतात. या श्रेणीचे प्रत्यक्ष गुणामध्ये रूपांतर करण्याचे प्रत्येक बोर्ड आणि विद्यापीठाचे वेगवेगळे सूत्र आहे. म्हणजे त्यावेळेस तुम्ही हे करतात, मार्क टाकतात, त्यावेळेस त्या विद्यापीठाचे एक सूत्र असतं, त्या विद्यापीठाच्या सूत्रानुसार तुम्हाला ते मार्क हे करायचे आहेत आणि सूत्र विचारात घेऊन त्याचे जे गुण येतात ते गुण तुम्हाला त्याची माहितीची नोंद करायची आहे. त्यानंतर आठवी सूचना आहे की काही उमेदवाराकडे सातवी, दहावी, बारावी अर्हता नसल्याने पवित्र पोर्टल नोंद करता येत नाही. अशा उमेदवाराकडे त्या समकक्ष असलेली अर्हता धारण करत असल्यास त्या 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 प्रकारासाठी नोंद करावी. उदाहरणार्थ दहावीसाठी विद्यापीठाची पूर्वतयारी अभ्यासक्रम, दहावीसाठी पॉलिटेक्निक डिप्लोमा पदविका अर्हता असलेली सारखी माहिती व त्यासाठी समक्ष बाबतचे पुरावे जोडावे यासाठी स्वतंत्र सुविधा दिली जाणार नाही. म्हणजे एखाद्याचा ITI वगैरे झालेला असतो, पॉलिटेक्निक काहीतरी डिप्लोमा झालेला असतो, तर दहावी बारावी न करता हे या पद्धतीनं दहावी आणि बारावी पूर्ण करतात, तर त्याची माहिती त्या ठिकाणी नमूद करावी असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर दहावी आहे की नववी सूचना आहे की शैक्षणिक अर्हतेच्या अंतर्गत पदवी परीक्षेचे फक्त मुख्य प्रधान विषय आपण नमूद करायचे आहेत. पदवी परीक्षेच्या गौण विषयाचा समावेश तो प्रमाणपत्र करता येणार नाही. म्हणजे तुमचा BA जो मेन सब्जेक्ट असेल, MA main subject असेल तो त्यावेळी करायचा. बाकी जे इतर सब्जेक्ट असतात ते इतर सब्जेक्ट तुम्ही नोंदणी करत असताना त्याच्यामध्ये टाकायचे नाही आहेत. ही आवर्जून काळजी घ्या, कारण काही जण काय करतात की मेन सब्जेक्ट सोडून इतरही सब्जेक्ट त्यामध्ये इन्व्हॉल्व करतात आणि मग होतं काय की त्यांचं सिलेक्शन झालं, सिलेक्शन झाल्यानंतर ज्यावेळेस चेकिंग होते त्यावेळेस ते बघतात की सेल्फ सर्टिफाईड करताना त्या सब्जेक्टची नोंद त्यामध्ये होते आणि ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जातं त्यावेळेस मेन सब्जेक्ट सोडून इतरच सब्जेक्ट त्यामुळे दिसतात आणि त्यांचं रिजेक्शन होतं. त्यामुळे काळजी घ्या की जे मेन सब्जेक्ट आहेत फक्त त्याचीच नोंद त्या ठिकाणी करा. आता काही विद्यापीठामध्ये एक मेन सब्जेक्ट आहे, बामूमध्ये दोन सब्जेक्ट आहेत, अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी फरक आहे. त्यामुळे ते टाकत असताना तीही काळजी या ठिकाणी घ्या. त्यानंतर दहावी सूचना आहे की माजी सैनिक प्रवर्गामध्ये स्वतः निवृत्त शिक्षकाचा समावेश होतो, निवृत्त सैनिकाचा समावेश होतो. यामध्ये माजी सैनिकांचे पाल्य किंवा त्यांच्या पत्नीचा समावेश होणार नाही. तथापि शहीद सैनिकांच्या विधवा पत्नीचा, मुलाचा अथवा अविवाहित मुलांचा समावेश माजी सैनिकांच्या प्रवर्गाच्या आरक्षणामध्ये नोकरीसाठी होईल याची संबंधितांनी नोंद घ्यावी. आता माजी सैनिक जे असेल, माजी सैनिक हा स्वतः त्या ठिकाणी पाहिजे तर त्याची नोंद करता येईल, परंतु त्या ठिकाणी माजी सैनिकचा पाल्य वगैरे असेल, कोणी पत्नी असेल तर याचा समावेश होत नाही. परंतु तर शहीद सैनिक जर असेल तर शहीद सैनिकाची विधवा पत्नी किंवा मुलाचा किंवा अथवा अविवाहित मुलीचा समावेश त्यामध्ये होऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये करता येतो. हे एक महत्त्वाची बाब आहे. त्यानंतर 11व्या त्यामध्ये दिलेलं आहे की BA, BA B.Ed, BSc B.Ed integrate अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवारांनी याबाबतची नोंद स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक अर्हता या शीर्षकाखाली करावी. त्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता दिल्या जाते. ज्याचा इंटिग्रेट अभ्यासक्रम झालेला असेल BA B.Ed किंवा BSc B.Ed त्यांनी शैक्षणिक अर्हतामध्ये याची नोंद करायची आहे. सदर अभ्यासक्रमाच्या व्यावसायिक आहार्तामध्ये विचार केला जाईल. सदर अभ्यासक्रमाचा व्यावसायिक आहार्तेमध्ये म्हणजे विचार केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर त्यामुळे या आहार्तेची नोंद स्वतंत्ररित्या व्यावसायिक आहार्तेमध्ये करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे ते शैक्षणिक आहार्तेमध्ये करायची, व्यावसायिक आहार्तेमध्ये त्याला टाकायचं नाही आहे. आणि या व्यतिरिक्त स्वप्रमाणपत्र करण्याची काही अडचण जर आली तर edupavitra25@gmail.comवर तुम्हाला मेल करायचा आहे. कुठली अडचण आली, काही विचारायचं असेल किंवा काही डाऊट असतील तर तुम्ही त्या edupavitra25@gmail.comवरती मेल करू शकता. या व्यतिरिक्त डॉक्युमेंट्स काय लागतील, कसे लागतील <clears throat> याची माहिती आपण लाईव्हमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. धन्यवाद.